नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली चार क्विंटल जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दौंड या ठिकाणी अवकालेली एक क्विंटल जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती औसा जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली अकरा क्विंटल जास्तीत दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली चाळीस क्विंटल कमीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती नांदूर या ठिकाणी अवकालेली वीस क्विंटल जास्तीत दर आहे सहा हजार पाचशे साठ सहा हजार सहाशे एकावन्न रुपये.